काय करताय ग मनीषा?
काय नाही काकू, तुमच्या घरच्या कलमा नेतो.
माझ्या घरच्या कलमा?
हो, नेऊ ही?
ने. हे फुल.
हे गुलाब हा, हे याचं असं फुल आहे. वाव, किती सुंदर. हे गुलाबी पण नेऊ का काकू?
ने ना, जे तुला आवडन ते ने.
कुठून नेऊ? कसे तोडतात?
तोड आता, तुझ्या मतानच तोड.
लागते का?
लागते.
बस दोन. काकू बापरे, किती फुलं सुंदर लागले काकू. नेऊ का ही?
ने ना ग.
वाव, काय फुलं आहे काकू तुमची.
कोणतं पाहिजे कोणते नाही, ने तुझ्या मतानच ने ना. मला माझी मनाई नाही ना तुझ्यासाठी.
नाही ना बाई.
तूच काय कोणी नेते माझ्या घरचे कलमा.
हो का?
हे सगळ्या
काय वायता इळा आहे काकू.
पाहिजो म्हणजे कशी हाताला लागला नाही पाहिजे.
नाही नाही, कसंच नाही लागू देत मी.
अशी दक्षता घे बापा.
चला, दक्षताच आहे. लागल्या पाहिजे पण नाही आलो एवढ्या मोठ्या मुश्किल तर.
मग लागते ना, फक्त तुला काय करावं लागन, पाणी काळजीने टाकायला लागन याला, जेव्हा तू कलमा लावशील ना तेव्हा.
हां हां, मी हे नेऊ का एवढंच?
चला आता कोणते पाहिजे? हे जास्वंद ने.
हां, हे बट्ट मग जास्वंद आहे ना.
गेंदाचं, गेंद जास्वंद.
हो का?
हे कसे मस्त या कळ्याचा
वाव, केवढं फुल आहे पहा ना काकू.
पाहू दे. फुलं तोडतं का ग?
नाही ग, दाखवायला होती.
फुलाच्या नाही तोडायच्या.
हे तोडू का इथं?
तोड तोड.
लागल ही?
लागते, फक्त त्याला पाणी काळजीने टाका लागते.
पाणीच टाकतो मग पाहिजे ना. आमच्याही घरी वाचले पाहिजे हे फुलं.
पाणी टाकलं का सगळेच येतं.
तुमच्या घरी कशी शोभा आली हा झाडानं, मग आमच्या घरी नाही आली पाहिजे का?
मग येते.
म्हणून मी घेऊन चालली तुमच्या घरचं आता.
ने ना बापा, आमची माझी मनाईच नाही ना.
बस दोन्ही बस झाले, दोन्हीतून एक लाग.
पांढरं <clears throat> गुलाब पाहिजे काय?
पांढरा गुलाब कुठं आहे?
तिकडे त्या साईड नाही ना, बोळीतूनच.
आहेच का?
हो.
चला मग. हां, स्टॉप.
हे नाही ग, पूर हे पांढरं दाखवा लागल ना. ये ग.
हो आली. मस्त झाडाच्या कलमा घेतल्या. किती सुंदर झाड आहे काकू तुमच्याकड.
तू मला सपोर्ट करत असताना का माझी काकू येथे राहता तेथे राहता यूट्यूब फॅमिलीला.
हो,
आता बघ कोणतं पाहिजे तुला या म्हटलं.
याच्यातलं हे घेतलं वाटतं मी.
हे <clears throat> नाही, हे वेगळं हे जास्वंद
कत्था आहे डार्क.
डार्क कत्ता.
हो का?
हे कळ्याला नाही याला, इतकं सुंदर फुलं येते याला कत्त.
हो हो का? हे असं काही लागते ना याचं?
डांगही लागते त्याची.
हो का? मग डांग हे बस झालं.
कळी गुलाब याला फुल नाही आलं हे.
हे कळी, हे कळी.
अशी कळी कत्ती आणि याचे फुल इथलं सुंदर कत्त कत्त जासून.
सुंदर. असं आहे का? हं.
एक घेतलं ना ग, बस होते ना आता.
अगं, हे आहे का म्हणत हो, बट होय का?
नाही, गेंदाचं.
गेंदा.
गेंदाचं फुल असं मस्त गुलाबा टाईप.
हो, ते तसं तसं.
बट नाही. आणि हे घेतं का?
हे आहे व्हाईट वाला.
जांभळी, जांभळं.
नाही ग, हे पांढरा.
हो.
हा.
जांभळं नाही, हे पांढरं आहे गुलाब.
कसं करू हे? कुठून घेतात?
पांढरं कुठे आहे? हो.
नाही नाही, हे नाही पाहिजे आपल्याला, पांढरं पाहिजे.
हे पांढरीच आहे ना मग, हे बघ.
हो हो.
पांढरी कळी.
मग काय करू, कोणतं घेऊ याचे?
घे, कोणतं पाहिजे तुझ्या मतानंच घे.
नाही नाही नाही, कसं घ्यायला लागते बा?
फक्त त्याला तोड तोड.
असं आ. बस.
गुड.
काटे नाही रुतले पाहिजे.
कटे आता तू.
काकू.
अजून तुला कोणतं पाहिजे छोटं?
हे हे नाही लागत का?
हे लागते ना मग तुला.
याचं काय घ्यायचं आहे?
हे.
हां, याचं काय घेऊ?
हे झाड.
हां, आणि हे झाड एकच आहे.
आणि हे सारखंच आहे, तर मग तुला मी त्याचं विड्यानं नाही तोडलं चालते ते मी तुला.
हो, याचं काय घेऊ? लागते का?
हो.
द्या मग एवढीला हे करून.
घे ग.
काही लागते का याचं?
हे घे.
हे लागते का?
हेच लागते.
दोन दोन्ही साईडला लावतो ना.
दोन पाहिजे काय? घे.
हे जमलं.
चला आता.
खूपच झालं आता.
हे पाहिजे काय? बटमोगरा. बटमोगरा, बटमोगरा फूल.
हे काय आहे? नाही ग, याला हे म्हणतात, काहीतरी म्हणतात याला. याचं चल, खूपच लवकर लागते झाड.
बटमोगरा आहे. बटमोगरा आहे का तुझ्या घरी? इथून तोड.
नाही ग, नाही गो बाई, माझ्याकडं ना बट मोगरास्त नाही.
तोड तोड. आणि हे तर आहे सणस.
हे आहे माझ्याकडे.
हे कोणतं? हे फिक्कट.
वाव, घेतलं वाटते ना आता मी.
घेतलं काय? तिकडल्या साईडचं ना हे आणि ते एकच आहे. आणि बस झालं का आता?
झालं. काकू, अजून हे घेऊ का?
कोणतं?
हे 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 हे.
काय ग हे घे.
शोचं आहे का हे?
शोचं होय ते घे. तोड.
लागते का? खालचं घेतो ना, खालचं घ्या लागेल ना.
बाप्पा, ते तर कोणती डांग लागते?
हे काऊन डांगा तोडल्या?
घे ना, कोणती घे ना ग.
कोण तोडलं हे?
अगं घे, कोणती घे.
अरे, ते तोडल्या कोण?
तोडू दे कोणा, तोड, इथून तोड.
तोड, तुटक्याच घेतो ना मग.
नाही नाही, हे घे, तोड.
हो का? दूधही पडायला याचं तर.
तोड.
एवढीलाच घ्या लागेल ना मग. लयच झालं हे तर.
सगळं काढून टाकतात काका, सगळं छाटतात हे.
बस. हो का?
लय जुपणं काही कामाचं नाही.
एवढं पण एवढी लागली तर किती सुंदर होईल. तुमच्या घरी जशी बाग केली तुम्ही फुलांची, तशी माझ्याही घरी करेन मी.
मग होईल ना ग, तुझ्या घरी होईल ना, पण याची मेहनत खूप घ्यायला लागते म्हटलं.
घेईन घेईन.
बस.
कायच्यासाठी?
हे घेतं का गुलाब? हे गुलाब आहे ना, इतकं सुंदर, म्हणजे जुनं जे झाड होतं ना ते.
हो का? जुनंच पाहिजे, जुनं ते सोनं.
जुनं फूल. एवढं फुलं ते याला मोठं. मी ह्या फुल धरून व्हिडिओ काढला आहे ना.
या ना जी काकू.
जसं गुलाब फुलतो या सुगंधी वाडीला.
चालली माय. गुलाब काय?
जसा गुलाब खुलतो या सुगंधी जाडीला, भीम आवडीन बोले रामू रामू रमाईला,
या सुगंधी जाईला जसा गुल रामू रामू रमाईला, भीम आवडीन बोले रामू रामू रमाईला.
रामू रामू रमाईला. म्हण.
जसा गुलाब फुलतो या तो सुगंधी जाईला, जसा गुलाब फुलतो या तो सुगंधी जाईला, भीम आवडीन बोले रामू रामू रमाईला.
बस झाल्या का कलमा?
झालं बाई. एवढ्या कलमा घेतल्या
कुठं तिच्या घरी नेते ना ते.
घरी. झाला आता ब्लॉग तयार.
लवकर का जय भीम कर ग आता.
एवढ्या कलमा घेतल्या. जय भीम, नमो बुद्धाय.